नमस्कार, मी शिवाजी गीताराम शिंदे, पालक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुलतानवाडी. आमच्या येथे 1-2 वर्षापासून शिक्षक मुख्याध्यापक आणि बाकीचा स्टाफ असा Kale sir, Bhume sir, Salunke sir असा हा स्टाफ आमच्याकडे आलेला आहे. आणि यांनी शिक्षणामध्ये ज्या नवीन नवीन पद्धती असतात त्याप्रमाणे त्यांनी एक नवीन पद्धतीचे एक शिक्षण म्हणजे एक अभ्यास पंगत नावाची जी हे ती पंगत ती त्यांनी चालू केलेली आहे मुलांना शिकवण्यासाठी. तसेच भविष्य शिक्षण पद्धतीच्या याच्यानुसार त्यांनी मुलांना एक असं प्रशिक्षण दिलं शाळेमध्ये, ते मुलं स्वतःच मुलांना शिकवतात. आधी त्यांनी मुलांना वर्गामध्ये तसं मार्गदर्शन केलं आहे. मार्गदर्शन खाली मुलं आहे त्यांना त्यांच्या मुलांना 5-6 मुलांचा जो ग्रुप असतो त्या ग्रुपवर मोबाईलवर ते त्यांना शिकवतात. त्यांना कुठलीही अडचण आली तर ते शिक्षकांचं मार्गदर्शन फक्त घेत असतात. ह्या शिक्षण पद्धतीमध्ये <clears throat> गणिताचे जे मांडणी असती, गुणाकार भागाकार वगैरे, ह्या पद्धती मुलं मुलांना शिकवतात आणि ते मुलं मुलांना शिकवत असल्यामुळं मुलांना ते चांगल्या प्रकारे समजतं. शिक्षकांनी शिकवल्यापेक्षा मुलांना त्यांच्या मित्रत्वातून त्यांच्या मित्राकडून जे मांडणी करून शिकवलं जातं किंवा समजून सांगितलं जातं ते लवकर त्यांच्या लक्षात बसतं आणि या पद्धतीमध्ये मुलांना लवकर लक्षात येतं आणि त्यांचं विस्मरणसुद्धा लवकर होत नाही. त्या हिशोबाने त्यांची ती गोष्ट मांडणी ही लक्षात राहते. अशा पद्धतीने आमच्या शिक्षक लोकांनी हा जो उपक्रम चालू केलेला आहे चांगल्या प्रकारचा उपक्रम आहे. भविष्यातसुद्धा हा उपक्रम इतर शाळांमधूनसुद्धा सुरू करायला काही हरकत नाही. खूप चांगल्या प्रकारचा उपक्रम आहे.